राज्य पातळीवर संगमनेर तालुक्याचं नेतृत्व करताना अगदी आमच्या देवकवट्यापासून बोट्यापर्यंत एकशे एकाहत्तर गावांनी दोनशे अडुसष्ट अठ्ठावन्न वाड्या वस्त्यांवरील प्रत्येक कुटुंबाची काळजी जे करता कुटुंब प्रमुख म्हणून त्यांची राष्ट्रीय वर्किंग कमिटीवर निवड झालेली आहे. विधिमंडळ पक्षाचे नेते असलेल्या नामदार थोरात साहेबांना काल राष्ट्रपती महोदयांच्या हस्ते उत्कृष्ट संसदपटू म्हणून गौरवण्यात आलेलं आहे आणि म्हणून आपण त्यांना मानवंदना देत तालुक्यातील सर्व महिला भगिनी उभे राहून या ठिकाणी मी व्यासपीठावरील सर्व महिलांना विनंती करतो की आपण आदरणीय साहेबांचा सन्मान सत्कार करायचा आहे. सर्वांनी उभं राहून हात यांना या ठिकाणी अभिवादन करायचं आहे. हा सन्मान आहे आपल्या तालुक्यातील महिला भगिनींचा, हा सन्मान आहे गोरगरिबांचा. असं हे लोकनेतृत्व आदरणीय नामदार थोरात साहेब ज्यांनी आपल्या तालुक्यातील प्रत्येक कुटुंबाच्या विकासाकरता विश्रांत काम केलं, सकाळी सात ते रात्री अकरा वाजेपर्यंत काम करताना कधीही सुट्टी घेतली नाही, निळवंडे धरण आणि कालवे पूर्ण करून सहकाराबरोबर समृद्धी आणली, अशा लोकनेते नामदार थोरात साहेबांचा सन्मान सत्कार आज संगमनेर तालुक्याच्या भूमीमध्ये माता भगिनींच्या उपस्थितीमध्ये होतो आहे. आणि हा सन्मान जो आहे तालुक्यातील महिला भगिनींचा आहे. पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे महाराष्ट्राचे लोकनेते नामदार बाळासाहेब थोरात साहेब, महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री नामदार नामदार बाळासाहेब बाळासाहेब थोरात साहेब.